दरम्यान पुण्यातील घटनेनंतर प्रशासन अलर्टवर आहे, तर इतर बस आगारांमध्ये सुरक्षा रक्षक तैनात करण्यात येत आहेत. पुण्यातील स्वारगेट आगार येथील अत्याचार प्रकरणानंतर नागपूरमधील गणेशपेठ आगारात जय महाराष्ट्राची टीम मध्यरात्री पोहोचली. यावेळी सुरक्षा रक्षक आगारात तैनात असल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सुरक्षा आणि दक्षता शाखेचे एकूण 18 सुरक्षा रक्षक आहेत. एका शिफ्टमध्ये 6 रक्षक असल्याचं पाहायला मिळालेलं आहे. तर त्याचबरोबर नागपूर जिल्ह्यात 3 सुरक्षा पर्यवेक्षक कार्यरत आहेत, तर 5 ते 6 जिल्ह्यात असणं गरजेचं आहे. नागपूर विभागात 8 डेपो आणि जिल्ह्यात 2 बस स्थानकं आहेत. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहुयात.
हडपसर येथील घटना घडल्यानंतर नागपूरमध्ये जय महाराष्ट्र टीम नागपूरमधल्या आगारामध्ये जे आहे ST डेपोमध्ये जे आहे रात्रीच्या मध्यरात्री आलेली आहे आणि इथलं जी सुरक्षा व्यवस्था आहे त्याकडे जे जर लक्ष दिलं गेलं तर आगाराच्या पाठीमागच्या भागात म्हणजे जिथे मी सध्या उभा आहे या ठिकाणी जे आहे हे जे बसेस जे उभ्या आहेत ह्या मेंटेनन्स करतात, म्हणजेच काही किरकोळ कामं असतील किंवा त्यांचे काही मेंटेनन्सची कामं असतील त्याकरता जे बसेस इथे उभ्या आहेत त्या बसेस 12 ते 24 तासाच्या आतमध्ये जे काही त्यांचे मेंटेनन्सची कामं असतील हे करण्याकरता इथे उभे आहेत. मात्र ज्या पुढच्या भागाला जे बसेस उभ्या आहेत त्या जे आहेत फक्त नाईट हॉल्ट करता जे आहे ते उभे आहेत आणि सकाळी त्या इथनं आपापल्या स्थानकावर ते रवाना होतील. याच अनुषंगाने जर बघितलं गेलं तर रात्रीच्या वेळेस या नागपूरमधल्या गणेशपेठ येथील आगाराची जी परिस्थिती जर बघितली गेली तर इथे सुरक्षा व्यवस्था काय आहे हा प्रश्न जर निर्माण होत असेल तर नागपूरमधील गणेशपेठ इथल्या आगारामध्ये जी सुरक्षा व्यवस्था आहे ती सध्या तरी नियमित पाहायला मिळत आहे. प्रत्येक ठिकाणी जे आहे सुरक्षा कर्मचारी जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. 2 शिफ्टमध्ये किंवा 3 शिफ्टमध्ये हे कर्मचारी जे आहे ते आपल्याला उपस्थित असताना पाहायला मिळत आहे. आगाराच्या प्रत्येक भागाला म्हणजेच येण्याच्या द्वारापासून तर जाण्याच्या द्वारापर्यंत, त्याचप्रमाणे आतमधल्या भागात देखील आता सध्या मी जिथे उभा आहे हे मेंटेनन्सचा भाग आहे, या भागात देखील हे सुरक्षाकर्मी देखील आता देखील इथे उपस्थित असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.